अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्याच्या वरवंडी शिवारातील राहुरी कृषी विद्यापीठ हद्दीत गेली महिनाभरापासून पडलेला जिवंत बॉम्ब पुणे येथील लष्कराच्या पथकाकडून निकामी केला जाणार असून यासाठी लष्कराला एक महिन्यानंतर मुहूर्त मिळाला असल्याची चर्चा होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील लष्कराच्या के के रेंज येथे युद्धसराव करताना एका विमानातून चुकून वरवंडी शिवारातील बांबू प्रकल्पात 24 मार्चला एक बॉम्ब पडला होता. सदर बॉम्ब पडल्यापासून वरवंडी पंचक्रोशीत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तब्बल एक महिना होऊन सुद्धा सदर बेवारस बॉम्बची दखल कोणीही घेतली नाही. यासाठी येथील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वारंवार पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी दिल्ली येथे संरक्षण विभागाला ही माहिती कळवली. अखेर एक महिन्याच्या कालावधीनंतर पुणे येथील लष्कर विभागाच्या बॉम्ब डिस्ट्रॉय स्क्वॉडने घटनास्थळी येऊन हा बॉम्ब जमिनीतून जेसीबीचे साहाय्याने वर काढला. सदर बॉम्ब 4.5 फूट लांबीचा असून याचा व्यास 4 फूट इतका आहे, तर त्याचे वजन 450 किलो आहे. हा बॉम्ब जिवंत असल्याने त्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी प्रथम के के रेंज येथे रेंज उपलब्ध होणे गरजेचे आहे. तसेच अत्यंत सुरक्षित व काळजीपूर्वक वाहून नेणे महत्त्वाचे आहे. हा बॉम्ब ज्या रस्त्याने नेला जाईल त्या रस्त्यावरील सर्व वाहतूक सुरक्षेच्या कारणास्तव बंद करावी लागणार आहे. हा बॉम्ब जिवंत असल्याने बॉम्ब असलेला परिसर सील केला गेला असून या ठिकाणी कोणालाही जाण्यास परवानगी नाही. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हवालदार गणेश सानप, विकास वैराळ, विद्यापीठ सुरक्षा अधिकारी यांनी मोठा बंदोबस्त ठेवला आहे. यावेळी वरवंडीचे तलाठी विकास शिंदे, सरपंच भाऊसाहेब कोळेकर उपस्थित होते. सदरचा बॉम्ब हा के के रेंज येथे नेऊन तांत्रिक बाबी तपासून डिस्ट्रॉय केला जाईल असे लष्कर अधिकाऱ्यांनी सांगितल्याने आज दिनांक 1 मे रोजी सैन्य दलाच्या बॉम्ब डिस्ट्रॉय स्क्वॉडने हा बॉम्ब जेसीबीच्या सहाय्याने के के रेंज येथे घेऊन गेल्याने वरवंडी नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.